दीनदयाल अंत्योदय योजना, राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियान, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष, पंचायत समिती धरणगाव, श्री शक्ती महिला प्रभाग संघ संस्था पाळधी व बांबुरी प्रची वार्षिक सर्वसाधारण सभा आज दिनांक बावीस जून रोजी दुपारी बारा वाजता पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत यावेळी आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये महिला भगिनींना कर्जाचे देखील वाटप करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल, जिल्हा परिषदचे माजी स सदस्य प्रतापराव पाटील, सरपंच लक्ष्मी कोळी, उपसरपंच दिलीप पाटील, प्रकल्प संचालक राजू लोखंडे, आदिवासी प्रकल्प अधिकारी अरुण पवार, गटविकास अधिकारी किशोर वानखेडे, जिल्हा अभियान व्यवस्थापक हरेश्वर भोई, अनिल कासट, मच्छिंद्र साळुंके, चंदू माडे, दिगंबर सोनवणे, ग्रामविकास अधिकारी डी डी पाठक, संजय महाजन, समाधान पाटील, तालुका प्रमुख डी ओ पाटील, सचिन पवार, रवी चव्हाण, विविध बँकेचे मॅनेजर यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. ठिकाणी महिलांना कर्ज वाटप या ठिकाणी करण्यात आलेले आहे.
नाही, महिला या बचत गटांचं जे प्रभाग समिती असते जिल्हा परिषद गटावाईज, तर त्यांनी ऑलरेडी आठ कोटी शहाऐंशी लाख रुपये कर्ज घेतलं होतं, तेवढीच परतफेड करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यांना कर्ज वाटप करणं हे प्राथमिकता बँकेची आहेच, पण ती कर्जामध्ये वाढ होणे, त्यांचा व्यवसाय वाढवणे या माध्यमातून ही वार्षिक सभा होत असते. ती वार्षिक सभा आज मोठ्या उत्साहामध्ये साजरी झालेली आहे. महिला सक्षमीकरण हे उमेद माध्यमातनं किंवा राज्य सरकारच्या माध्यमातनं त्या वेगळ्या वेगळ्या स्कीम आहेत त्या महिलांपर्यंत पोचवाव्या आणि स्वतःचा उद्योग तिने करावा, चार महिलेला तिने रोजगार द्यावा, हाच उद्देश आमचा या मतदारसंघामध्ये आहे. त्या पद्धतीने आपण पाहिलं असेल की जवळपास पंधराशे ते सतराशे महिला आज या गटामधल्या उपस्थित होत्या.